हॅलो फ्रेंड्स, कुठलंही केमिकल्स असलेले कलर किंवा हेअर डाय करायचे नसतील आणि आपल्याला नैसर्गिकरित्या केस काळे करायचे असतील तर आपल्याकडे फक्त एकच ऑप्शन असतं, ते म्हणजे मेहंदी. पण मेहंदीने सुद्धा केस कलर होतात, लालसर होतात आणि कलर केलेले केस बऱ्याच जणांना आवडत नाहीत. मग अशा वेळेस आपण काय करायचं, तर त्यासाठी आज आपण अशी रेमेडी पाहणार आहोत जेणेकरून आपले केस नैसर्गिकरित्या काळे होणार आहेत, त्याचबरोबर केसांना छान पोषणही मिळणार आहे आणि केस लांब, दाट आणि मजबूतसुद्धा होणार आहेत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता रेमेडीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला इथं एक छोटंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी इथं पाणी घेतलेलं आहे. आता पाण्यामध्ये आपल्याला हे पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथं मी तुळशीची पानं घेतलेली आहेत, भरपूर अशी तुळशीची पानं मी इथं घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला इथं कढीपत्त्याची पानंसुद्धा लागणार आहेत. तर थोडीशी कढीपत्त्याची पानंसुद्धा मी घेतलेली आहेत आणि कढीपत्तासुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे आणि कढीपत्त्याचे सुद्धा बरेचसे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत, तर तुम्ही पाहिले नसतील तर माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर त्यानंतर यामध्ये इथं मी जास्वंदीची पानंसुद्धा घेतलेली आहेत. तर तुम्ही इथं पानाऐवजी फुलाचासुद्धा वापर करू शकता. तर इथं मी पानं घेतलेली आहेत आणि जेवढा फुलाचा उपयोग आपल्या केसांसाठी होतो तेवढाच पानाचासुद्धा होऊ शकतो. तर त्यासाठी इथं पानं मी घेतलेली आहेत आणि हे तिन्ही प्रकारची पानं आहेत, हे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. कारण पानं जे असतात ते पानांना थोडीशी किडे लागलेले असतात किंवा मग खराब झालेले असतात, त्यावरती धूळ असते. तर हे पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर हे पानं जे आहेत हे आपल्याला थोडीशी कुटून घ्यायची आहेत. म्हणजे तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता किंवा मग एखाद्या पाट्यावरती सुद्धा हे कुटून घेऊ शकता. तर थोडीशी आपल्याला ओबडधोबड असे हे पानं कुटून घ्यायचे आहेत. तर तुळशीचे पानं जे आहे त्याचा आपल्या शरीरासाठी, केसांसाठी खूप छान असा फायदा होतो की तुळशीच्या पानाचा जो कलर निघतो तो काळासर असा कलर असतो आणि तोच कलर आपल्या केसांना काळं करण्याचं काम करतो. पांढऱ्या केसांनी बरेच जण परेशान झालेले असतात आणि त्यांना कलर करायचं किंवा काळे करायचं म्हणलं तर केमिकल्सयुक्त मेहंदी डाय वापरण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नसतो. तर त्यासाठी आपण असे घरच्या घरी रेमेडी तयार करून केसांवरती अप्लाय केली तर आपल्या केसांना कोणतंही नुकसानही होत नाही आणि केस आपले नॅचरल पद्धतीनं काळे होतात. जाडसर असं आपल्याला इथं हे पानं कुटून घ्यायची आहेत. तर आता आपल्याला इथं गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. तर आता लोखंडीच कढई आपल्याला इथं घ्यायची आहे, कारण लोखंडी कढईमध्ये भरपूर असं लोहाचं प्रमाण असतं आणि ते आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर असतं. तर त्यासाठी इथं मी लोखंडी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता इथं मी कलौंजी घेतलेली आहे. तर कलौंजीसुद्धा आपल्या केसांना काळं करण्याचं काम करते. तर आता कलौंजीचे बरेचसे उपयोग आपल्या केसांसाठी आहेत आणि त्याचे व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर आहेत.
तर कलोंजी इथं मी 1 चमचा घेतलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे आवळा पावडर. तर आवळा पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यामध्ये फ्रेश आवळासुद्धा घालू शकता. तर ही हर्बल अशी आवळा पावडर आहे आणि कोणतेही घटक आपल्याला इथं घ्यायचे असतील तर ते हर्बलच घ्यायचे आहेत. इथं आपल्याला केमिकल्सचा थोडाही वापर करायचा नाही. आता कलोंजीसुद्धा तुम्हाला मेडिकलमध्ये किंवा मग आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळून जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही कलोंजी आणू शकता किंवा मग ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. तर इथं आवळ्याचे जे पावडर आहे हे तुम्ही घरी बनवू शकता किंवा मग ऑनलाईन मागवू शकता किंवा मग औषधी दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला हे मिळून जाईल. तर इथं 1 चमचा मी कलोंजी घेतलेली आहे, 1 चमचा आवळा पावडर घेतलेली आहे आणि जे पान आपण जाडसर कुटून घेतलेली होती ते पानं यामध्ये घालायचे आहेत. मध्यम गॅसवरती आपल्याला 10 मिनिट छान हे उकळून घ्यायचं आहे आणि उकळल्यानंतर 10 मिनिटानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. हे जे आपण यामध्ये घटक घातलेले आहेत हे घटक छान असे कलर सोडायला सुरुवात होते आणि याचा कलर काळा होतो. हाच काळा कलर आपल्या केसांना छान पोषण देतो आणि मुळासकट आपले केस काळे करण्यास मदत करतो. आवळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात असे घटक असतात आणि ते घटक आपल्या केसांना छान असं पोषणही देतात. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, कॅरेटीन हे सर्व औषधी गुणधर्म असतात आणि त्यामुळे आपल्या केसांना नक्कीच याचा फायदा होतो. तर हे रेमेडी एक वेळा लावली आणि लगेच केस काळे झाले अशी होत नाही. तर तुम्हाला हे रेमेडी आठवड्यातून 1 ते 2 वेळा करायची आहे आणि त्यानंतर 2 ते 3 महिन्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. कारण नैसर्गिकरित्या जर केस काळे करायचे असतील तर त्याला हर्बलशिवाय पर्याय नाही आणि हर्बलनेच आपले पांढरे झालेले केस काळे करण्यासाठी मदत होते. हर्बलचे घटक वापरल्यामुळं आपले केस लगेचच काळे होणार नाही, तर हळूहळू आपले पांढरे केस कलर पकडायला चालू करतील. आणि ज्यावेळेस हे रेमेडी तुम्ही ज्यावेळेस कराल त्यावेळेस केमिकलचा इथं वापर अजिबात करायचा नाही. जर तुम्हाला केस धुवायचे असतील तर तुम्ही इथं हर्बलचाच वापर केला पाहिजे. आवळा, रिठा, शिकेकाईनेच केस स्वच्छ धुवून तुम्ही घेऊ शकता, कारण शॅम्पूचा वापर इथं आपल्याला अजिबात करायचा नाही. तर 10 मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता आपण जे पाणी उकळून घेतलेलं आहे तर याचा एकदम ब्लॅक असा कलर तयार झालेला आहे आणि हाच ब्लॅक कलर आपल्या केसांना खूप छान पोषण देतो आणि केस आपले काळे करण्यास मदत करतो. तर भरपूर प्रमाणात असं पाणी तुम्ही बनवून ठेवू शकता, एखाद्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि ज्यावेळेस आपल्याला मेहंदी भिजवायची आहे तर त्यावेळेस तुम्ही हे पाणी वापरू शकता. तर हे पाणी आपल्या केसांना अमृत समान काम करतं आणि आपले केस छान दाट, लांब आणि मजबूत काळेभोर करण्याससुद्धा मदत करतं. तर हे पाणी आपल्याला 10 मिनिट छान उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आणि हे जे निघालेलं पाणी आहे हे यामध्ये आपण मेहंदी भिजवू शकतो. पाणी थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला मेहंदी भिजत घालायची आहे. तर लोखंडी भांड्यामध्ये आपल्याला मेहंदी भिजत घालायची आहे आणि रात्रभर तुम्ही ठेवून देऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी हे केसांवरती लावू शकता. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हे लगेचच केसांवरती सुद्धा अप्लाय करू शकता. तर इथं मी एक छोटासा बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला मेहंदी भिजत घालायची आहे. तर आता मेहंदी आपल्याला घ्यायची आहे हर्बलची, तर आयुर्वेदिक अशी मेहंदी आपल्याला इथं घ्यायची आहे.
जेणेकरून आपल्या केसांना कोणतीही इजा होणार नाही आणि केस आपले पांढरेसुद्धा होणार नाहीत. केस आपले नॅचरल पद्धतीनं काळे करायचे असतील तर इथं तुम्हाला नॅचरल हर्बलचीच मेहंदी वापरावी लागेल. तर इथं तुम्ही नुपूरची मेहंदी घेऊ शकता, हिना मेहंदी घेऊ शकता किंवा मग कोणतीही आयुर्वेदिक अशी हर्बलची मेहंदी तुम्ही इथं घेऊ शकता. तर इथं मी हे जे मेहंदी घेतलेली आहे, हे मेहंदी मी ऑनलाईन मागवलेली आहे आणि खूप सुंदर याचा रिझल्ट आहे. तर शक्य असेल तर तुम्ही या पद्धतीनं सुद्धा मेहंदी ऑनलाईन मागवून घेऊ शकता. आणि हे मेहंदी इथं आपल्याला घ्यायची आहे. जेवढी मेहंदी आपल्याला लागणार आहे तेवढी मेहंदी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. आता आपल्याला संपूर्ण केसांवरती जर मेहंदी लावायची असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता आणि जिथं पांढरे झालेले केस आहेत तिथंच जर तुम्हाला तेवढेच जागेत लावायचे असेल तर तुम्ही इथं थोडीशी मेहंदी घेऊ शकता. तर इथं मी थोडीशी मेहंदी घेतलेली आहे आणि आपलं जे निघालेलं पाणी आहे ते पाणी थोडं थोडं घालून याचं सुंदर असं बॅटर तयार करायचं आहे. फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर तसंही तुम्ही कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून मला हे समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचत आहेत आणि कुठून कुठून वॉच करतायत. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे मेहंदीचे व्हिडिओ पाहायला आवडतील तेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्या पद्धतीनं मलाही व्हिडिओ बनवता येतील. तुम्हाला जर अतिशय सुंदर असा रिझल्ट हवा असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि ज्या पद्धतीने मी तयार केलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही तयार करून केसांवरती लावून पहा. मला खूप सुंदर असा रिझल्ट आल्यानंतर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला बॅटर तयार करायचं आहे आणि हे बॅटर आपल्याला केसांवरती लावायचं आहे. तर तुम्ही ब्रशच्या सहाय्यानं लावू शकता किंवा मग हाताच्या सहाय्यानं सुद्धा लावू शकता. तर याचा सुंदर असा कलर आलेला आहे आणि यापेक्षा डार्क कलर जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लोखंडी कढईमध्ये 2 ते 3 तास असंच ठेवून द्यायचं आहे आणि मग नंतर केसांवरती लावायचं आहे. तर हे जे बॅटर तयार केलेलं आहे हे बॅटर मी आता लोखंडी कढईमध्ये ठेवणार आहे आणि त्यानंतर 2 ते 3 तासांनी केसांवरती अप्लाय करणार आहे. आणि 2 ते 3 तासानंतर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा कलर याला आलेला आहे आणि हाच कलर आपल्या पांढऱ्या झालेल्या केसांना काळे करण्याचं काम करणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, अतिशय सुंदर अशी रेमेडी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तेव्हा नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.